सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
अतिशय दुःखद घटना आहे. मनाला वेदना आणि चटका लावणारी घटना आहे. खरं म्हणजे मला काल समजल्यानंतर मी आज सध्या सकाळी हॉस्पिटलमध्ये बघायला जाणार होतो, परंतु दुर्दैवाने वेळ आली नाही आणि सकाळीच एक दुःखद बातमी मनोहर जोशी सर जाण्याची आहे. हे आमच्या सर्व परिवारासाठी एक दुःखद आणि वेदनादायी घटना आहे. बाळासाहेबांवर प्रचंड प्रेम आणि निष्ठा असणारे नेते, मुख्यमंत्री असताना बाळासाहेबांना अपेक्षित असलेला Maharashtra घडवण्यासाठी त्यांचं मोठं योगदान Maharashtra आणि Maharashtra एक अभ्यासू आणि सुसंस्कृत चेहरा, संयमी आणि अतिशय शिस्तीचा नेता, शिस्तबद्ध पद्धतीने काम करणारा नेता, अगदी वेळेचं अचूक बंधन पाळणारा नेता असं त्यांची त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करण्याची संधी आम्ही त्यांच्या कार्यकर्त्यांना मिळाली. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांना स्वतः भेटायला गेलो, त्यांनी पाठीवर हात ठेवून आशीर्वाद देखील दिला आणि काही मार्गदर्शन देखील केलं राज्यकारभार कसा करायचा. अगदी नगरसेवक, महापौर, आमदार, खासदार, विरोधी पक्षनेता, हे मुख्यमंत्री आणि लोकसभेचे अध्यक्ष, स्पीकर, असा प्रचंड असा प्रवास, म्हणजे थक्क करणारा प्रवास त्यांच्या माध्यमातून संपूर्ण देशाने, Maharashtra ने पाहिला. शून्यातून विश्व निर्माण करणारं नेतृत्व त्यांच्यातून आपण पाहिलं. तरुणांना कोहिनूरच्या माध्यमातून शिक्षण, प्रशिक्षण आणि रोजगार उपलब्ध करून देण्याची तळमळी आपण पाहिली. खऱ्या अर्थाने बाळासाहेबांचा आणि बाळासाहेबांच्या विचारांचा एक कोहिनूर हिरा आम्ही गमावला.
त्यामुळे त्यांच्या जाण्याने संपूर्ण Maharashtra ला दुःख झालंय. अशी मोठी माणसं फार कमी जन्माला येतात जी जनतेसाठी, आपल्या राज्यासाठी, देशासाठी जगत असतात. आणि म्हणून जेव्हा जेव्हा माझ्या कारकिर्दीत देखील अनेक वेळा अनेक कार्यक्रम नाना त्यांना आम्ही बोलवायचो आणि खरं ते खरं बोलायचं, त्यांना ते कार्यकर्त्यांची शाबासकी द्यायची, शाबासकीची थाप द्यायची, कार्यकर्त्याला प्रेरणा आणि ऊर्जा देण्याचं काम ते करत होते. आणि मग त्यांचा हा सगळा काही कारभार आणि नाव लौकिक पाहून Maharashtra सरकारच्या वतीने देखील एक त्यांचं जे काही उत्कृष्ट वक्तृत्व, कर्तृत्व त्याच्यावर सरकारच्या माध्यमातून देखील त्यांच्या नावाचा एक कार्यकर्त्यांना, लोकप्रतिनिधींना ऊर्जा आणि प्रेरणा मिळावी यासाठी आणखी एक पुरस्कार देखील देण्याचा निर्णय घेतला. आणि त्यांच्या या जाण्याने त्यांच्या कुटुंबावर जो दुःखाचा डोंगर कोसळला त्याच्यातून त्यांना सावरण्याची शक्ती परमेश्वराने दिली, त्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभावी ईश्वराकडे प्रार्थना.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, शिवसेना ने आज अपना कोहिनूर खो दिया है, आपके लिए भी और शिवसेना की कितनी बड़ी क्षति है?
Maharashtra के माजी मुख्यमंत्री, शिवसेना के वरिष्ठ नेता मनोहर जोशी सर का आज देहांत हुआ. मुझे कल ही पता चला तो मैं आज उनको अस्पताल जाकर देखने वाला था, लेकिन दुर्भाग्यवश सुबह एक बहुत ही दुखद घटना घटी और जो बात सामने आई, विश्वास नहीं हुआ. बाला साहब ठाकरे जी तो एक बहुत ही कदर और वरिष्ठ नेता थे. Maharashtra और मराठी लोगों के लिए बहुत ही अभिमान. बाला साहब ठाकरे जी को अपेक्षित Maharashtra निर्माण करने का कार्य में उनका बहुत बड़ा योगदान रहा. एक बहुत ही संयमी और शिस्तप्रिय और सुसंस्कृत ऐसा उनका चेहरा लोगों ने देखा. समय पर और समय से काम करने वाला नेतृत्व Maharashtra की जनता ने उनके मुख्यमंत्री काल में देखा है. Maharashtra विकास में उनका योगदान बहुत बड़ा रहा है. नगरसेवक, महापौर, विधानसभा सदस्य
ये राहुल करते ये तो.
और सांसद से लेकर मुख्यमंत्री तथा लोकसभा के स्पीकर, इतना बड़ा जो उनका प्रवास है, शून्य से विश्व निर्माण करने वाला काम उन्होंने किया. कार्यकर्ताओं को मार्गदर्शन देना उनका काम हमेशा करते थे. मैं जब मुख्यमंत्री बन गया तब उनका आशीर्वाद लेने उनके घर गया था. उन्होंने आशीर्वाद भी दिया और मार्गदर्शन भी दिया. ये मेरे लिए बड़ा खुशी वाली बात है. 5,000 साल से बारे में करते कोहिनूर के माध्यम से उन्होंने कई युवाओं को शिक्षण, प्रशिक्षण और नौकरी देने का काम किया. सही मायने में हमारे बाला सरकार उनके विचारों का कोहिनूर हमको कायम रखता है तो बहुत ऊंची बात है. और इसलिए मैं उन्हें भावपूर्ण श्रद्धांजलि देना चाहता हूँ. परिवार को सहन करने की शक्ति दे.